गेल्या 3 दिवसापूर्वी सिंहगड इन्स्टिट्यूटमधल्या एका कर्मचाऱ्याने आपल्या राहत्या घरात आत्महत्या केली व त्यानंतर सिंहगड इन्स्टिट्यूटचं सगळं वाद हे चव्हाट्यावर आलेलं आहे. त्या संदर्भात आपल्याबरोबर आहेत स्नेहल नवले, ज्यांचे वडील कैलासवासी सुखदेव नवले हे बरेच वर्ष सिंहगड इन्स्टिट्यूटचे व्हाईस प्रेसिडेंट होते. आपण त्यांच्याशी सविस्तरपणे बातचीत करून जाणून घेऊया काय आहे प्रकरण. मॅडम, राहत्या घरात कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली. आत्महत्या करण्याच्या पूर्वी त्यांनी हे कारण दिलं की एक वर्षापासून माझं पेमेंट नाही झाले, पगार नाही झाले, मला त्यामुळे नैराश्य आलेलं आहे आणि मी आत्महत्या करतोय. काय काय सांगणार या सगळ्या प्रकरणावर?
अतिशय दुःखद अशी घटना आहे आणि असे बरेच किस्से, अशा बऱ्याच दुःखद घटना ह्या आधीही सिंहगड संस्थेच्या कर्मचाऱ्यांबाबत घडलेल्या आहेत.
मॅडम, वारंवार सिंहगड कर्मचारी हे का असं काय समीकरण आहे?
कारण खूप वर्षांपासून संस्थेचे व्यवहार सुरळीत चालू नाहीत. बऱ्याचशा महिन्यांपासून संस्थेच्या कर्मचाऱ्यांचे पगार होत नाहीत, वेळेवर नाही, होतच नाहीत.
मॅडम, काय ह्याचं कारण असेल, मुख्य कारण काय असेल? फायनान्शियल इरेग्युलरिटीज आहेत तर ते कुणामुळे होत आहेत?
याचं पूर्णपणे कारण एकच आहे की वैयक्तिक स्वार्थासाठी संस्थेचे पैसे हे सहकारी बँका हाताशी धरून बाहेर काढले गेलेले आहेत. तेथून ते विविध माध्यमांनी अब्रॉडला पोचवले गेलेले आहेत आणि पर्सनल स्वार्थासाठी वापरले गेलेले आहेत.
कुणावर संशय आहे मॅडम?
संस्थेचे कारभार पूर्णपणे प्रोफेसर मारुती नवले, सुनंदा नवले, त्यांची मुलगी रचना नवले आष्टेकर, रोहित नवले ही चारच लोक बघतात.
मॅडम, असं बघायला गेलो तर Sinhagad Institute is one of the Pune's oldest and one of the biggest name. पण अशा प्रकारे आता त्याला नाव त्याचंही खराब होतं आहे. त्या संदर्भात आता तुमचे वडील एवढे वर्ष तिथे होते तेव्हा सगळं रेग्युलरली होत होतं, आता असं होतं तर तुम्हाला कुठंतरी खंत वाटते का या सगळ्या संदर्भात?
नक्कीच, अतिशय खूप खंत मला या बाबतीत वाटते. कारण जेवढ्या कष्टाने सिंहगड इन्स्टिट्यूट उभारली गेली होती तेवढ्या कष्टाने ती चालवली जात नाही, तेवढ्या इमानदारीने चालवली जात नाही.
मॅडम, ज्या कुटुंबा म्हणजे ज्यांच्या घरात ही आत्महत्या झाली, जे कर्मचारी त्यांचे ते आता पोलीस स्टेशनला FIR करण्याची हे करतात, तिथं मागणी करत आहेत. या सगळ्यांकडे तुम्ही कसं बघतात? शेवटी कुठंही जाऊन ते सिंहगडचंच नाव येते.
न्याय हा मिळालाच पाहिजे आणि प्रशासनाने त्याच्यासाठी पूर्णपणे प्रयत्न केले पाहिजे.
मॅडम, तुमच्यातर्फे त्या कुटुंबाला काय मदत करता येईल का? काय न्यायासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
माझ्या परीने ते माझ्यापर्यंत आले तर मी जेवढं होईल तेवढी मदत त्यांना करेन.
नक्कीच, मृत कुटुंबातले घरचे जर काय माझ्यापर्यंत आले तर मी माझे परीने जेही प्रयत्न करता येईल मी करणार, अशी काही भावना आपल्याशी बोलताना स्नेहल नवले यांनी व्यक्त केलेली आहे. News Dotzसाठी मी जोएब शेख, पुणे.